नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कृष्णाची गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नाला जायची आहे मला घाई, काम धंदा सुचत नाही, हो काम धंदा सुचत नाही. लग्नाला जायची मला आहे घाई, काम धंदा सुचत नाही, काम धंदा सुचत नाही. भेटून येते या बाई सावळ्या हरीला, भेटून येते या बाई सावळ्या हरीला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नात होत्या साऱ्या गवळणी, खायला नेतात दही दूध लोणी, हो खायला नेतात दही दूध लोणी. लग्नात होत्या साऱ्या गवळणी, खायला नेतात दही दूध लोणी, खायला नेतात दही दूध लोणी. आनंद होते या बाई सावळ्या हरीला, आनंद होते या बाई सावळ्या हरीला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला.
गवळणीचा मोठा हो थाट, डोक्यावर नेतात दह्याचे माठ, हो डोक्यावर नेतात दह्याचे माठ. गवळणीचा मोठा हो थाट, डोक्यावर नेतात दह्याचे माठ, डोक्यावर नेतात दह्याचे माठ. आनंद होते या बाई साऱ्या गवळणीला, आनंद होते या बाई साऱ्या गवळणीला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायचं राधा कृष्णाच्या लग्नाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.